तर हा आहे बाजरीचा डोसा, अगदी पटकन होणारा आणि खाण्यासाठी अतिशय चविष्ट. तर असा हा बाजरीचा डोसा करण्यासाठी मी इथे घेतलाय एक वाटी बाजरीचं पीठ आणि तसेच अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. थोडंसं आपण यामध्ये दही मिक्स करूया, अर्धी वाटी असं, आणि थोडंसं पाणी घालून आपण याला मिक्स करून घेऊया चांगलं असं, जेणेकरून आपलं थोडंसं रवा फुलून येईल. 10 मिनिटासाठी आपण थोडा वेळ भिजत घातलेलं रवा आपला फुलून आला आहे. आता हे सगळं साहित्य आहे आपलं ते मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आता हे सगळं आपण मिक्सअप करूया आणि थोडंसं मीठ घालून ह्याच्यामध्ये थोडंसं बेकिंग सोडा मी टाकते, अगदी चिमूटभर असं टाकलेलं आहे. आता तव्यावरती तेल लावून आपण चांगलं असं छान थोडंसं असं पसरून घेऊया. अगदी थोडंसं असं पसरून घ्यायचं, थोडंसं झाकण ठेवून आता आपण ह्याला 5 मिनिटासाठी झाकून ठेवूया आणि झाकण काढून घेऊया. आता इथे बघा चांगले असे बबल्स यायला लागलेले आहेत. थोडा वेळ आपण असंच ठेवून आता हे बघा छान जाळी असं आपली ओलावा होता तो सुकलेला आहे. आता आपण आलटून पालटून असे आपले डोसे आहेत ते करून घेऊया. छान असा आपला बाजरीचा डोसा आता तयार झालेला आहे खाण्यासाठी. तुम्ही बघू शकता अगदी मौसूद असा हा बाजरीचा डोसा, अगदी पटकन बनणारा आणि खाण्यासाठी अगदी चवदार असा हा डोसा तयार आहे. तर तुम्ही नक्की ट्राय.